घरेलू कामगार एकजुटीचा.
जामखेड शहरातील घरेलू कामगार महिला यांच्यासाठी ग्रामीण विकास केंद्राच्या माध्यमातून चर्चासत्र व ओळखपत्र वाटपाचा कार्यक्रम पंचायत समिती सभागृहात पार पडला. या कार्यक्रमासाठी सहाय्यक गट विकास अधिकारी तथा प्रभारी गट शिक्षणाधिकारी कैलास खैरे, जामखेड नगर परिषदेचे नगरसेवक मोहन पवार, ग्रामीण विकास केंद्राचे संचालक बापूसाहेब ओव्हाळ, महिला व बाल विकास प्रकल्प कार्यालयाचे संरक्षण अधिकारी गोविंद बदने, घरेलू कामगार प्रकल्पाच्या समन्वयक द्वारकाताई पवार, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष अतिश पारवे, निवारा बालगृहाचे अधीक्षक वैजनाथ केसकर, व्यवस्थापक संतोष चव्हाण आदी मान्यवरांसह घरेलू कामगार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महिलांना कामगार आयुक्त कार्यालयामार्फत नोंदणी केलेल्या ओळखपत्रांचे वाटप करण्यात आले. तसेच त्यांना त्यांच्या संदर्भात असलेल्या योजना व हक्क अधिकार याबद्दल मान्यवरांकडून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष कैलास खैरे, बापूसाहेब ओहोळ, मोहन पवार, रमेश धोत्रे, गोविंद बदने या मान्यवरांनी महिलांना मार्गदर्शन केले. तसेच महिलांनी आपल्या अडचणी व अपेक्षाही व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक द्वारका पवार, सूत्रसंचालन संतोष चव्हाण यांनी तर आभार वैजनाथ केसकर यांनी मानले.
घरेलू कामगार महिलांचा हा जो विषय आहे, तो हा विषय असा आहे की मी आत्तापर्यंत गेली 17 वर्षापासून ग्रामीण विकास केंद्र ह्या संस्थेसोबत काम करते, पण आत्तापर्यंत मी महिलांच्या सोबतच काम केलं. घरेलू महिलांचा प्रश्न हा मला माहीतच नव्हता. आणि ज्यावेळेस 2023मध्ये नोव्हेंबरपासून मुंबईच्या संस्थेने हे काम दिलं आणि ज्यावेळेस या घरेलू कामगार महिला ओळखीच्याच होत्या, पण त्यांची परिस्थिती काय होती हे काय कधी ऐकण्यात बी नव्हतं आणि पाहण्यात बी नव्हतं. परंतु ज्यावेळेस मी या महिलांच्या सोबत मिटिंगा घ्यायला लागले, बैठका घ्यायला लागले, सर्वे करायला लागले, त्यावेळेस अत्यंत दुर्दैवी आहे हा मुद्दा की या महिलांना फक्त काम आणि कामाच्या पलीकडे काय नाही. आणि ह्या महिला मजबूर आहेत आणि हे मजबूर आहे तर ह्यांना शासनाच्या योजना असतील, पण यांना या योजनेचं अजिबातच भान नाही आहे. म्हणून मला असं वाटतं की या महिलांना जे कष्ट करतात, जे यांना राहायला घर नाही, ह्यांच्या मुलांना शिक्षण नाही, जी 60 वर्षाला आपण म्हणतो की सरकारी पेन्सिल मिळायला पाहिजे, तर ह्या अद्याप आतापर्यंत पोहोचलेल्या नाही. यांना ही पेन्सिलची गरज आहे आणि गेल्या 40-40, 35-35 वर्षापासून या महिला काम करतात. अद्याप ह्या महिलांना जरी ह्या काम करत असतात तरी पण ह्या महिलांना 600, 700, 800 रुपये असा ह्यांना मोबदला त्याचा दिला जातो. आणि हे मोबदला असा दिला जातो की हे फक्त कामच करणारी बाई आहे. पण मला असं वाटतं की चूल आणि मूल आता हे तर राहिलंच नाही, पण ह्या महिलांच्या परिस्थितीकडे बघून ह्या महिलांना शासकीय योजना मिळायला पाहिजे आणि ह्या गरजूवंत महिला आहेत म्हणून सरकारने शासनाने पुरापूर त्याचा मोबदला ह्या महिलांना दिला पाहिजे अशी अपेक्षा बाळगते.
नाही की अशी परिस्थिती राहते की काही महिलांना तीन मुलं राहतात, त्यापैकी दोनच मुलांना शिकवतात आणि एक मुलांना शिकवत नाही. का शिकवत नाही? का तर परिस्थिती अशी राहते की काही काही वेळेस मुलांना शिक्षणासाठी पैसे नसतात किंवा युनिफॉर्मसाठी पैसे नसतात किंवा वह्यांसाठी पैसे नसतात. मग त्या महिला काय करतात, राहू दे, तू नको शाळेत जाऊ, ह्या दोघी जाऊ शकतात, असं करतात ना. म्हणजे त्यांची पण काहीतरी मजबुरी असते. म्हणजे ह्या प्रत्येक महिलामधनं काहीचे मिस्टर पिणार असणार किंवा काहीचे मिस्टर एक्सपायर झालेले असणार किंवा काहीचे मिस्टर चांगले असताना पण काम नाही करू शकत, अशी एक परिस्थिती असते. आणि त्याच्यामधनं जी महिला काम करते त्यातलं असं होतं की दोन मुली हुशार असतात, एक मुलगा शिकण्याची जिद्द असते, पण शिकण्याची जिद्द असून पण त्याला शिकताच येत नाही. मग ती आई पण काय करू शकत नाही आणि पुढचं ही पण काय करू शकत नाही. म्हणून तर म्हणजे याच्या माध्यमातून की घरेलू कामगारसाठी त्यांच्या म्हणजे त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी तुम्ही असं काहीतरी केलं पाहिजे की त्यांची परिस्थिती बघता तुम्ही या मुलांसाठी शिष्यवृत्ती किंवा त्या मुलांसाठी काहीतरी मदत म्हणून काहीतरी केलं पाहिजे.
की आपण कामगार महिला आहोत, परंतु असंघटित आहोत. लक्षात घ्या, हा फार महत्वाचा मुद्दा आहे की असंघटित कामगार महिला आपण. आता मोठ्या मोठ्या कंपन्या असतात, त्याची नोंदणी झालेली असते कामगार आयुक्त कार्यालयामध्ये, नोंदणी असते त्या लेबरची की असा असा लेबर ह्या कंपनीत काम करतो, त्याची नोंदणी असते. त्याला शासनाकडनं इन्शुरन्स म्हणजे विमा उतरवला जातो, त्याला कामाचे तास ठरवून दिलेले असतात, त्याला एक सुट्टी असते महिन्यातल्या. हे सगळे नियम आहेत सरकारी, आणि त्या नियमामध्ये हे बसतात का नाही ह्याची खातरजमा देखील त्या ठिकाणी केली जाते. त्यांचा तासानुसार त्याचं ते मानधन असतं, मानधन म्हणण्यापेक्षा त्याचा पगार असतो. तसं आपल्याला सुद्धा आपलं मानधन किंवा आपला पगार ठरवता आला पाहिजे, आपल्याला एखादी सुट्टी घेता आली पाहिजे, आपल्या कामाचे तास ठरवले पाहिजेत. हे काम करत असताना आरोग्याचे प्रश्न पण आपले आहेत, तर आरोग्यासाठी आपल्याला काही सुविधा मिळतात ते पण पाहायला पाहिजे. आपल्याला दिवाळीचा बोनस मिळाला पाहिजे, परंतु हे नियमाने दिलं पाहिजे.
केंद्र यामार्फत जो कार्यक्रम घेतला आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही घरेलू महिला उद्योग संघटित घरेलू कामगार महिला यांचा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमासाठी माझ्या शुभेच्छा आहेत.
तसंच आता ही म्हणजे सुरुवात आहे, ओळखपत्र म्हणजे सुरुवात आहे. ओळखपत्राच्या माध्यमातून भविष्यात तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी सुविधा येऊ शकतात, त्यांना हॉस्टेलची सुविधा उपलब्ध होऊ शकते, तुमच्यासाठी काही विम्याची योजना शासन राबवू शकतं. त्यामुळं हे जे ओळखपत्र आहेत ना, हे ओळखपत्र प्राधान्याने त्याचे सहभागी व्हा. बऱ्याच वेळा काय वाटतं की झंझट होती, असं जावं लागतं, तसं होतं, पण तसं करू नका. तुम्ही काय करा की ही जी योजना आहे शासनाची ओळखपत्र मिळवण्याची, त्यात तुम्ही सहभागी व्हा. कारण काय करते शासन, सुरुवातीला शासनालाही कोणती योजना आणायची म्हणजे काय करावं लागतं, आधी सर्वेक्षण करावं लागतं. सर्वेक्षण केल्यानंतर ओळखपत्र दिलं जातं. त्यानंतर त्याच्या आधारे तुमचे प्रॉब्लेम त्यांच्या शासनासमोर आपोआप मांडले जातात की प्रॉब्लेम काय काय असू शकतात. त्यांना यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्या आरोग्याचा प्रॉब्लेम आहे, नंतर यांचे जे कामाचे तास आहेत त्याचा प्रॉब्लेम आहे. तर ह्या ज्या विविध ही आहे ना, ते शासनापुढे गेल्यानंतर शासन त्याच्यावर एक सर्वसमावेशक असं धोरण तयार करतं आणि धोरण केल्यानंतर त्याचा फायदा आपल्याला होत असतो.
संरक्षण अधिकारी, महिला बाल विकास विभाग, जामखेड. तर आमच्याकडे कौटुंबिक हिंसाचार अधिनियम 2005 अंतर्गत पीडित महिलेच्या तक्रारी दाखल करून घेतले जाते. त्या महिलांना आमच्या मार्फत कोर्टामध्ये केस दाखल केली जाते आणि त्या महिलेला मोफत वकील मिळवून दिले जातो विधी सेवा समितीमार्फत. विधी सेवा समितीमार्फत जर त्या महिलेला वकील मिळवून दिला तर तो वकील त्या महिलेची मोफत केस चालवतो आणि त्या महिलेला न्यायालयाच्या माध्यमातून न्याय मिळवून दिला जातो.